नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती सिंपल लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण आलो आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि आज तिने स्पेशल आज खूप काही काही पदार्थ बनवलेले आहेत. चला तर आपण बघूया. चला तर मग मी तुम्हाला माझी मैत्रीण दाखवते. तर ही आहे कविता.
हाय.
ती खूप दिवसापासून बोलवते तिच्या घरी, पण यायला वेळ नाही. तर आज वेळात वेळ काढून आम्ही तिच्या घरी
खूप बिजी बाई आहे, खूप बिजी बाई आहे. आज दिवस काढला तिने.
चला तर मग कविता मॅडमने काय काय बनवलंय तुम्हाला दाखवते. हे आहे चिकन रस्सा. तर एवढे सगळे पदार्थ माझ्यासाठी मैत्रिणींनी बनवून ठेवलेत. बघा माझ्या मैत्रिणीचा किती जीव आहे. हे आहे चिकन बिर्याणी. भाकरी बनवून झालेल्या आहेत. अजून आमच्या मैत्रीला फक्त दीड वर्ष झालेले आहे, पण दोन झाले का?
एक दोन वर्ष झाले. मग माहित नाही का, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालेत आमच्या मैत्रीला.
मग
तर आम्ही खूप क्लोज फ्रेंड आहोत दोघे पण.
आपली कुठे भेट झाली सांग?
<laughs> आमची भेट झाली, आम्ही ब्युटी पार्लर शिकायला जात होतो ना, तिथे आमच्या दोघींची भेट झाली आहे. तर तिथे तेव्हापासून आम्ही मैत्रिणी झालोय आणि एवढ्या घट्ट मैत्रिणी झालोय ना, तर एकमे <laughs> एकमेकींना रोज कॉल केल्याशिवाय जमत नाही आम्हाला अजिबात.
माहीत पण नाही झालं.
अशी आमची मैत्री आहे. ती माझ्याकडे सारखी येते मला भेटायला, पण मलाच तिच्याकडे यायला वेळ भेटत नाही. हो की नाही?
आज दोन वर्षातून आज आली घरी.
ए आलते की.
आज तिथे कामानिमित्त आली.
हो. तर बघा मग आमची मैत्री किती घट्ट आहे. कुठं निघालो का आम्ही दोघीच असतो. फक्त फोन करायचं उशीर आहे, चल येते का ग, लगेच येते ती. अशी म्हणत नाही की हा नाही मला वेळ नाही काय नाही, लगेच माझ्यासाठी हजर आहे मैत्रीण.
शिजली भाकर, भाकर शिजली.
भाकर झाली आहे. बघा मैत्रिणीचा किती जीव आहे माझ्यासाठी, एवढे सगळे पदार्थ बनवून ठेवलेत.
मग असणारच ना, कारण ती माझी फ्रेंड आहेच तशी.
तर आता कविताच्या घरून आलेली आहे आणि तिच्या घरी गेल्यानंतर तिला खूप आनंद झाला होता आम्ही सगळे गेल्यानंतर आणि खूप हॅपी होती ती. खूप दिवसापासून ती मला बोलत होती की ज्योती ये तू घरी माझ्या, पण मला कामामुळे तिच्या घरी जाता नाही आलं. तर ती माझ्या घरी कायम यायची. तर खूप तिला आनंद झाला होता. तर तुम्हाला व्हिडिओमध्येच दिसन की नाही का आमची चेष्टा मस्करी वगैरे. आम्ही दोघी जर एकमेकींना जर भेटलो ना तर आम्हाला एवढा आनंद होतो आणि खूप हसायला येतं. म्हणजे काय म्हणतात ना, आपलं जर काय म्हणतात ना हॅप्पी व्हायचं असेल तर आपल्याला एक फक्त एकमेव आपलं ठिकाण म्हणजे मैत्री. आपण तिथेच फक्त आपलं सगळं काही व्यक्त करू शकतो आणि तिथेच सगळं काही आपण बोलू शकतो. तर कविता आणि मी आज भेटले, तर तुम्ही ब्लॉगमध्ये नक्कीच बघा. हा आमचा पहिलाच ब्लॉग आहे. आम्ही दोघींनी भेटल्यानंतर ठरवलं की आपण आज हा पहिला ब्लॉग बनवून टाकूया. माहीत नाही आमच्या ब्लॉगमध्ये काही चुका झाल्या असेल तर समजून घ्या आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, गुड नाईट.